दादर रेल्वे स्थानकामधली दृश्य पाहण्यासाठी तिथे आमचे प्रतिनिधी आहेत अमोल पेडणेकर. अमोल, दादर रेल्वे स्थानकामध्ये आपण आहात. मध्य रेल्वेची असेल किंवा पश्चिम रेल्वेची वाहतूक सध्या कशा पद्धतीने सुरू आहे? वाहतुकीवर काही परिणाम झालेला आहे का? रेल्वे रुळावर पाणी साचलेलं आहे का?
नक्कीच पावसाने पूर्व आणि पश्चिम उपनगराला अक्षरशः झोडपून काढलेला आहे. दादर रेल्वे स्थानकावर इथली दृश्य जर आपण पाहिली तर या ठिकाणी आपण जर पाहतोय मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी आहे ती रेल्वे स्थानकावर पाहायला मिळते. खरं तर 15 ते 20 मिनिटं ट्रेन्स आहेत त्या दोन्ही मार्गावरच्या आहेत त्या उशिराने सुरू आहेत. दादर रेल्वे स्थानकावर काही रेल्वे रुळांवर देखील काही ठिकाणी पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर काही ठिकाणी या लोकल जर आपण पाहिल्या तर कित्येक मिनिटं आहेत त्या अशा प्रकारे खोळंबून राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रवासी मोठ्या प्रमाणात आहेत, ते ताटकळत उभे आहेत, कारण ती 15 ते 20 मिनिटं आहेत त्या लोकल त्या ठिकाणी आलेल्या नाहीयेत. एकीकडे LBS मार्ग असेल, जो पूर्व मुंबई उपनगरांचा जी लाईफलाईन म्हटली जाते, तो LBS महामार्गावर देखील काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे. भांडूप असेल, मुलुंड असेल किंवा कांजूरचा परिसर असेल त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणची वाहतूक आहे ती काहीशा प्रमाणात प्रभावित झालेली आहे. त्यात आता या ठिकाणी जर आपण रेल्वे मार्गाची जर आपण परिस्थिती पाहिली तर या दादर रेल्वे स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी आहे ती पाहायला मिळते. एकंदरीतच तो सकाळपासूनचा पावसाची जी रिपरिप सुरू आहे त्याचा परिणाम रेल्वेच्या वाहतुकीवर देखील झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रवाशांची मोठीच्या मोठी गर्दी आहे ती या स्थानकांवर आपल्याला पाहायला मिळते.
अगदी. आणि सध्या रेल्वे गाड्या सुरू आहेत का, उशिरानं सुरू आहेत का, काय त्या संदर्भातले अपडेट्स आहेत?
नक्कीच लोकल वाहतूक सध्या तरी सुरू आहे, परंतु ती फार उशिराने सुरू आहे. 15 ते 20 मिनिटं आहेत त्या लोकल आहेत या उशिराने सध्या मध्य रेल्वेच्या ट्रॅकवर धावताना पाहायला मिळतात. तसंच वेस्टर्न रेल्वेची देखील तशाच काही परिस्थिती निर्माण झालेली आहे. कुर्ला स्थानक असेल किंवा सायन स्थानक असेल त्या ठिकाणी काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे. त्यामुळे ही लोकलची सेवा आहे ती मध्य रेल्वेची ती काही प्रमाणात प्रभावित झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याचा फटका आहे ते मुंबईच्या चाकरमान्यांना बसलेला पाहायला मिळतोय, कारण सलग 3 दिवस सुट्ट्या होत्या, त्यानंतर सोमवारच्या दिवशी चाकरमानी कामावर आपल्या निघालेले होते, परंतु ज्या पद्धतीने सकाळपासूनचा पाऊस पडतोय त्यामुळे काहीसा उशिरा आहे ते चाकरमानी कामावर पोहोचतायत. आणि आता आपण जर सध्या दुपारची जर परिस्थिती पाहिली तर ज्या पद्धतीने हा पाऊस सुरू आहे त्यामुळे जर मध्य रेल्वेची जर वाहतूक ठप्प झाली आणि रस्त्यांवर जर पाणी साचलेलं आहे तर चाकरमान्यांना घरी पोहोचताना काहीसा त्रास होऊ शकतो.
अगदी. अमोल, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जसं उपनगरीय गाड्यांवर परिणाम झालेला आहे, रेल्वे लोकल्सवर परिणाम झालेला आहे, तसाच एक्सप्रेस गाड्यांसंदर्भातले काही अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत का? कारण तुम्हाला माहिती आहे आता अवघ्या 8 दिवसांवर गणेशोत्सव आलेला आहे, त्यामुळे अनेक जण आपापल्या गावी जात आहेत गणेशोत्सवासाठी, त्यामुळे एक्सप्रेस गाड्यांवर याचा काही परिणाम झालेला आहे का? त्यांचं वेळापत्रक कसं आहे, त्या संदर्भातली काय माहिती आहे?
सध्या ज्या पद्धतीने पाऊस पडतोय त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्या लोकल्स आहेत, ज्या स्लो डाऊनच्या लोकल्स असतील, स्लो अपच्या लोकल्स असतील, त्यांच्यावर हा परिणाम तर झालेलाच आहे. त्यामुळे फास्ट ट्रॅक वरती साहजिकच मोठ्या प्रमाणात जी ट्रॅफिक आहे ती असल्यामुळे ज्या एक्सप्रेसच्या गाड्या आहेत त्या काहीशा विलंबाने आपल्याला जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण की मी आता दादर सिटी परिसरात.
अगदी अमोल, आपण असेच आमच्यासोबत जोडलेले राहा.
Zee 24 Taas.